साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत येणारा निधी सन 2024 ते 25 हा निधी 1,86,30,645 रुपये मंजूर आहे. आष्टा नगरपरिषद बांधकाम विभागासाठी 1 कोटी 51 विद्युत विभाग इलेक्ट्रिक हायमॅक्स दिवे बसविण्यासाठी 35,30,645 मंजूर झालेला आहे. यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार बापू यांच्या माध्यमातून सांगली जिल्हा नियोजन समितीतून मंजूर झालेला आहे. आष्टा शहरातील नागरी वस्ती येथील कामांची यादी आमच्या लेटर पॅडवर तयार करून आष्टा नगरपालिकेस दिली आहे. हीच ती कामे मंजूर झालेली आहेत. या कामाच्या बद्दल काही अलीकडच्या काळात प्रशासक असलेने कोणीतरी आष्ट्यात तसेच आमच्या मागासवर्गीय समाजाची मी निधी आणला म्हणून दिशाभूल करण्याचा केविलवाणी प्रयत्न अलीकडच्या काळात सुरू केला आहे. तरी आमच्याकडे शासकीय पुरावा आहे. कोणीही श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, असे शिवसेनेचे दिलीप कुरणे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
मी दिलीप कुरणे, शिवसेना तालुका उपप्रमुख. आज या ठिकाणी आपणास एक माहिती देतो की लोकशाहीर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी सुविधा योजनेअंतर्गत या ठिकाणी सन 2024-25 साली आष्टा नगरपालिकेसाठी 1,86,30,645 रुपये इतका निधी DTDCच्या माध्यमातून, सांगली जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आमचे नेते माननीय आनंदराव पवार, सांगली जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून आष्टा नगरपालिकेसाठी हा निधी मंजूर झालेला आहे. आणि हा निधी मंजूर झालेला असताना सन 2024-25चा निधी, या निधीसाठी आम्ही कमीत कमी 17 ते 18 ठिकाणची कामं सुचवली होती. त्या कामामध्ये टोटल सर्व कामं आम्ही आज जी प्रसिद्ध झालेली नगरपालिकेची कामं आहेत, ही आमच्या लेटर पॅडवरची कामं आहेत. या ठिकाणी आमचा लेटर पॅडवर शिक्का आहे 25/6/2024 रोजी. या माध्यमातून ही कामं मंजूर करून घेतलेली आहेत. आणि ही कामं ज्याप्रमाणे शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद करून ठेवलेली आहे, त्या तरतुदीस अधीन राहून शासन हा निधी दरवर्षी आम्हाला मंजूर करते. फक्त आम्ही या ठिकाणचं आष्टा शहरातील असतील किंवा नागरिक वस्ती असतील, त्या वस्तीमध्ये जाऊन ज्या ठिकाणी कामे कमी आहेत किंवा कुठली कामं झालेली नाहीत, ती कामं आपण सुचवायची असतात. ती कामं कोण मंजूर करत नाही किंवा कुठला निधी एक्स्ट्रा येत नाही. तर आष्टा शहरामध्ये काही लोक आम्ही निधी मंजूर करून घेतला आणि आम्ही कामं मंजूर करून आणली म्हणून जे आव्हानात आहेत किंवा श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहेत, ते थांबवावं ही आमची त्यांना विनंती आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्वी तरतूद करून ठेवली होती की दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत येणारा निधी, याचं सरकारनं नाव बदलून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना असं नाव दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून हा निधी आलेला आहे. आणि त्या माध्यमातून 1 कोटी 51 लाख रुपये निधी फक्त बांधकाम विभागासाठी खर्ची टाकलेला आहे आणि 35,30,645 हा निधी विद्युत विभागाला वर्ग केलेला आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 15 ते 20 ठिकाणची कामं पण दिलेली आहेत. त्या ठिकाणचा निधी आज नगरपालिकेला आष्टा मशानभूमीसाठी, मर्दवाडी रोडच्या मशानभूमीसाठी निधी आलेला आहे. प्रभाग क्रमांक 2, 3, 4 साठी हायमास्टची सोय केलेली आहे आणि साऊंड सिस्टीमची वेगवेगळी लाईटिंग असते, ती लाईटिंग सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेच्या मार्फत या निधीतूनच मंजूर झालेलं आहे. कुणी एकाने या ठिकाणी श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नये हे आमचं आणि आष्टा गावातल्या नागरिकांची दिशाभूल करू नये हे आम्हाला सांगायचं आहे. एवढ्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.